नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या या क्षणातली सर्वात मोठी अपडेट. सटाणा दक्षिण सोसायटीच्या सभापतीपदी श्रीमती मंगला सूर्यवंशी यांची बिनविरोध निवड. बाळकृष्ण देवरे यांच्या राजीनाम्यानंतर मंगला सूर्यवंशी यांची सभापतीपदी एकमुखी निवड करण्यात आली आहे. सटाणा येथील दक्षिण सोसायटीच्या सभापतीपदी श्रीमती मंगला बाळासाहेब सूर्यवंशी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. रोटेशननुसार बाळकृष्ण देवरे यांनी आपल्या सभापतीपदाचा राजीनामा दिल्यानंतर सर्व संचालकांनी एकमुखी पाठिंबा देऊन श्रीमती सूर्यवंशी यांना सभापतीपदी बसविले आहे. श्रीमती सूर्यवंशी यांची निवडची घोषणा होताच त्यांच्या कार्यकर्त्यांनी पेढे वाटून फटाक्याच्या आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला. निवडणूक अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी काम पाहिले. यावेळी संस्थेचे संचालक नागेश पाकळे, बाळकृष्ण देवरे, राहुल सोनवणे, पांडुरंग सोनवणे, भिका सोनवणे, बाबाजी सोनवणे, आनंदा सोनवणे, राजेंद्र सोनवणे, कलाबाई सोनवणे, श्रीमती मंगला सूर्यवंशी, रामकृष्ण सोनवणे, रामदास सोनवणे, यशवंत सोनवणे, महेंद्र खैरनार, यशवंत ठोके, दिगंबर सोनवणे, मुख्य सचिव सुनील देवरे, तसेच दादाजी सूर्यवंशी, पंडित खैरनार, रमेश सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी, बाळा पवार, प्रदीप पाटील, शिवा सूर्यवंशी हे उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवारसह भैयासाहेब माळी.
प्राथमिक कृषी सेवा सहकारी पतसंस्था मर्यादित सटाणा या संस्थेच्या संचालक मंडळांमधून नवीन चेअरमन निवड करण्यासाठी आज सभा आयोजित करण्यात आलेली होती. आणि या समितीचा जो कार्यकाळ आहे साधारणतः दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस, या कालावधीमध्ये सर्वप्रथम संचालक मंडळाने मंगलाताई बाळासाहेब सूर्यवंशी यांना, या महिला संचालकांना चेअरमनपदी विराजमान केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व संचालक मंडळाचे अभिनंदन करतो. महिलांना
नाशिक जिल्ह्यातील सटाणा दक्षिण भाग विविध कार्यकारी संस्था ही शेतकऱ्यांच्यासाठी एक प्रगतीचं आशास्थान आहे. खतं विक्री व्यवसाय असतील, अल्पबचत बँक असेल, अशा प्रगतीपथावर असलेली संस्था महाराष्ट्र शासनाने दखल घेत सहकारनिष्ठ पुरस्कार दोन वेळा, सहकार भूषण पुरस्कार एक वेळा असे तीन मानांकित पुरस्कार मिळालेली ही दक्षिण भाग विविध कार्यकारी संस्था, शंभर वर्षापेक्षा जास्त आयुष्य असलेली, वय असलेली संस्था, नेहमीच प्रगतीच्या पथावर असलेली ही संस्था, दिवंगतांनीसुद्धा जे इवलंसं रोपटं लावलं ते आज जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात एक वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. निवडणुका हे होत असतात, निवडणुका जात असतात, परंतु गेल्या अनेक वर्षापासनं इथं मतभेद नक्की असतील पण मनभेद बिलकुल नाहीत. प्रगतीसाठी सर्व चेहरे, सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वृंद, सचिव साहेब हे सगळे एक होत असतात आणि या एकीच्या बळावर आजपर्यंत ही गरुड झेप या संस्थेने घेतलेली आहे. अभिमान वाटावा अशा या पंचक्रोशीतील नावलौकिक असलेली संस्था आणि त्यामध्ये आजच्या या सोन्याच्या दिवशी आपल्या सर्वांच्या लाडक्या महिला प्रतिनिधी मंगलाताई बाळासाहेब सूर्यवंशी या मातेचं चेअरमन म्हणून बिनधोकपणे, निर्विकारपणे, अगदी एकमताने ही संधी त्यांना मानाचा एक तुरा आपण त्यांच्या डोक्यात रोवलेला आहे. येणाऱ्या कार्यकाळात त्यांच्याकडून संस्थेच्या हिताच्या दृष्टीने नक्कीच चांगल्या पद्धतीने पाऊल उचलले जातील. त्यांचे चिरंजीव युवा नेते योगेशजी सूर्यवंशी हे राजकीय क्षेत्रात, कृषी क्षेत्रात अतिशय अग्रगण्य म्हणून नावलौकिक आहे. त्यांचा राजकीय क्षेत्राचा फायदा आपण मंगलाताईंच्या माध्यमातून या संस्थेसाठी नक्कीच आणू, मिळून घेऊ. येणाऱ्या काळात संस्थेचे उद्दिष्ट आपल्याला अजून साध्य करायचे आहेत आणि देव मामलेदारांच्या चरणी मंगलाताईंचं चेअरमनपद आपण त्यांच्या चरणी वाहत आहोत. सर्व संचालक मंडळाच्या वतीने, सर्व कर्मचारी वृंदाच्या वतीने आणि सर्व आदरणीय सभासद वर्गाच्या वतीने मंगलाताईंना खूप खूप शुभेच्छा आपण देत आहोत आणि हा आनंदाचा दिवस आपण आजच्या दिवशी साजरा करूया. आणि येणाऱ्या काळात पुन्हा एकदा सांगतो, ताईंच्या निमित्ताने नक्कीच काहीतरी कार्यात भर पडेल आणि संस्था आणखी दोन पावलं पुढे जाईल अशा अपेक्षा बाळगतो, थांबतो.
सटाणा दक्षिण भाग सोसायटी चेअरमनपदी आमच्या मातोश्री मंगलाबाई बाळासाहेब सूर्यवंशी यांना सर्व संचालक मंडळाने बिनविरोध निवडून दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.